अ, नमस्कार. इयत्ता दुसरी, विषय मराठी. अ, एक कविता आहे, भेळ नावाची कविता आहे आणि या भेळ कविता मुलांना प्रात्यक्षिक रूपामध्ये दाखवण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे. मी Santosh Ratnaparkhe, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कमलापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर मुलांनो, आपणाला आज काय करायचं आहे? भेळ. तर आपण ती कविता अगोदर काय करूया, म्हणूया. आ, माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे, आई आई करना ग भेळ म्हणा.
आई आई करना ग भेळ.
छे रे बाबा मला नाही वेळ.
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 एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता.
एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता.
चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत.
शेव कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत.
आई आई करना ग भेळ.
आई आई करना ग भेळ.
छे रे बाबा मला नाही वेळ.
छे रे बाबा मला नाही वेळ.
टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी म्हणा. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर म्हणा. टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर.
टोमॅटो कांदा कोथिंबीर
अगदी बारीक छान चीर. पाणी खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त.
पाणी
खजूर थोडी चिंच कालवून चटणी केली मस्त. थोडं तिखट थोडं मीठ म्हणा. थोडं तिखट थोडं मिसळून टाका छान नीट.
मीठ मिसळून टाका छान नीट.
गोल बसा गालात हसा.
गोल बसा गालात हसा.
वाटून घेऊ पसा पसा.
वाटून घेऊ पसा पसा.
आई आई करना ग भेळ. छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. तर आपण ही कविता आता ऐकली, आता प्रत्यक्ष आपण भेळ करणार आहोत. आज आपण प्रत्यक्ष भेळ कशी करायची आता पाहूया. हे काय आहे सांगावर? चुरमुरे. चुरमुरे किंवा आपण त्याला मुरमुरे म्हणतो. आता आपण सुरुवातीला काय घेतले रे? चुरमुरे. हे कुरकुरीत चुरमुरे घेतलेले आहेत आपण, है ना. आपण अर्धे घेऊया अगोदर. त्यानंतर आपण काय घ्यायचंय? शेव पापडी. बघा शेव, बघा इथे शेव आहे. हे शेव आपण काय करूया, यात टाकूया, असं सगळे असे मिक्स होईल असे शेव पापडी आपण टाकत आहोत. त्यानंतर टोमॅटो आणि कांदा. बघा टोमॅटो आता आपण थोडं कट करून घेऊया राहिलेला. बारकाईने बघा मी काय करतो. हा टोमॅटो आपला काय कांदा आहे तो आपण यात टाकूया असं. हां, बारीक बारीक. पुन्हा टोमॅटो, कांद्यानंतर काय टाकायचं आपल्याला?
कोथिंबीर.
टोमॅटो. बघा आपण टोमॅटो देखील इथं आणलेले आहेत, दिसतंय
बघ की मी
टोमॅटो आपण या ठिकाणी कट करत आहोत. आता तुम्ही घरी कापत असताना आईच्या मदतीने करायचं, स्वतः कापायचं का नाही, कारण आपल्या हाताला लागू शकतं. बघा हे काय आहे, टोमॅटो. असं बारीक छान चिरून आपण काय करायचं आहे, टाकायचं आहे. पुन्हा काय टाकावं लागेल रे?
कोथिंबीर.
कोथिंबीर. Very good. आता कोथिंबीर देखील आता बारीक टाकायची कोथिंबीर, लक्षात घ्या, बारीक छान चिरायची कोथिंबीर. बघा हे कोथिंबीर छान आपण चिरलेली आहे, यात टाकलेली आहे. पुन्हा काय टाकूया? थोडं मीठ.
मी मी थोडी चटणी.
सर आता आता आपण या तांब्यामध्ये काय केलेलं आहे? पाणी. कशाचं? चिंचचं. चिंच तुम्हाला माहिती आणलेली होती. ते पाणी आपण कालवून खजूर आणि याचं मिक्स पाणी इथं आपण टाकलेलं आहे. पुन्हा आता आपण काय करूया, थोडी मीठ.
मीठ.
आता मीठ टाकूया चवीनुसार. हो का. पुन्हा काय टाकूया?
चटणी.
चटणी तिखट. आता हे जास्त तिखट आहे, आपल्या प्र-, आपल्याला आवश्यक एवढंच आपल्याला टाकायचं, जास्त नाही टाकायचं, मग तिखट लागतंय ना, दिसतंय. आता काय टाकूया? तर तयार झाली का?
मिरची.
आता, अ, काय करूया आपण, आणखी राहिलेलं साहित्य आहे ते सगळं टाकून देऊया. आता राहिलेले मुरमुरे वगैरे है ना. आता काय करूया, आता ह्याला काय करायचं रे, हलवून घ्यायचं बारीक.
तुम्हाला खायला आवडेल का भेळ? <laughs> कोणाकोणाला खायची आहे? छान छान. आता आपण थोड्याच वेळात सर्व मुलांना भेळ देणार आहोत. हं? बंद.